राम राम मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही पोळा जवळ आलेले आहे आणि पोळ्याच्या बैल पोळा जवळ आलेले आहे. सणासाठी लागणारं जे बैलाचं साहित्य आहे, ते पाथरीच्या बाजारामध्ये आलेले आहे. पाथरीचा जो बैल बाजार होतो तिथं बघू शकता तुम्ही, लोकांची गर्दी आहे इथं आता घ्यायची. मामा काय सांगितले जोड्याचे मुशाचे? 120 रुपयाला जोड. बरं, तुम्ही स्वतः हे काय तयार केलेत का घरी? बरं बरं. बघू शकता मित्रांनो, मुंगशाची जोडी आहे. बैला जनावराला हे करण्यासाठी बैलाला कोळप्याला वगैरे हाणताना मुंगशे लागतात बैलाला, जेणेकरून बैल धन वगैरे खाऊ नये, म्हणजे सोयाबीन वगैरे खाऊ नये, त्यासाठी मुंगशे घालतात. ते गोंडे आहेत बघू शकता तुम्ही. त्या मोरके आहेत बघू शकता. याला आरशे पण लावलेले आहेत पोळ्यासाठी, म्हणजे बैलाच्या याला समोरून असं जे तोंडाला आरसा असं आहे ना, एकदम छान दिसतात. त्या पण मोरक्या आहेत साध्या, त्या गोंड्याच्या मोरक्या, त्या पण गोंड्याच्या मोरक्या आहेत. त्या व्यसन येतात बैलाला नाकात टोचण्यासाठी, व्यसन येतं बघू शकता तुम्ही, बघू शकता व्यसन. आणि हे गळ्यातले घुंगर आणि घुंगराच्या मोरक्या आहेत. आणि हे शेळ्याचे आहेत बघू शकता, शेळ्यातले शेळे जे असतात शेळे, त्यांच्या गळ्यातील घुंगरू आहेत. आणि हे बैलाच्या पायातले कडे. दादा काय किंमत आहे याची? बघू शकता गोंडे इथं शिंगाला बांधतात हे गोंडे. या कवड्या येतात, फायबरच्या कवड्या. आता ओरिजिनल कवड्या तर समजा राहिल्या नाही, पण फायबरच्या कवड्या आहेत. पशुप्रेमी पशुप्रेमी.
सर काय करताय? त्या बघू शकता की जे कवडे आहेत ते ओरिजिनल कवडे आहेत. हे बघू शकता तुम्ही, ओरिजिनल कवडे आहेत आणि गळ्यातले बैलाच्या गळ्यातले घुंगरू आणि कवडे आहेत. तर बघू शकता तुम्ही बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, जेणेकरून आता पोळा आलेलाच आहे, त्यामुळं खरेदी चालू आहे लोकांची आपल्या बैलांना सजवण्यासाठी. घुंगरे बघू शकता. तुमचा नंबर आहे काय? बरं बरं. त्याची काय किंमत आहे दादा घुंगराची? हा
हा भैया 400 रुपयाला जोड आहे, पलीकडचा 600 रुपये जोड.
बघू शकता मित्रांनो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येतो, ज्याला कोणाला घ्यायचा असेल तर पाथरीच्या बाजारामध्ये त्यांचं हे लागते दुकान इथं. हे बघू शकता तुम्ही कवड्याचे.
सारखेच वाजायले.
चॅनल आहे, चॅनल यूट्यूबला. ही वादी आहे मित्रांनो, बघू शकता, वादीचं केलेलं आहे, गाठले इथं गळ्यातले बैलाच्या वादी असती, वादीचे केलेले आहे. ते बिन चमडा.
नाही नाही इतक्याला नाही ना,
घंटी बघू शकता तुम्ही, म्हशीच्या याच्या गळ्यामध्ये घालायची घंटी.
350 द्या, 350. नाही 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 इतक्याला नाही परवडत. हो परवड्या आम्हीच देतो. हा काही बी असलं तर
किती सांगायला दादा किंमत? बरं. 1900 रुपये किंमत सांगितली त्यांनी. आणि इथं गुलाल पण येतात. गुलाल जे जनावराला समजा खरेदी केल्यानंतर काही गुलाल लावतात, ते वार्निशचे डबे येतात, शिंगाला लावायचे वार्निशचे डबे बघू शकता तुम्ही.
12 रुपये 10 अंदाजे.
खूप मोठ्या प्रमाणात इथं दुकान येतात त्याचे जनावरांचे जे साहित्य आहे. किती सांगायला दादा किंमत याची?
400 रुपयाला देतो.
400 रुपयाला जोड आहे. बरं. तुमचं दुकान कोण्या कोण्या बाजारात लागते?
गंगाखेड, पाथरी, परभणी.
बरं बरं. गंगाखेड, पाथरी, परभणी, बोरी.
बोरी, वसमत.
बरं बरं. वसमत.
पेपरचा आहे का आपला?
यूट्यूब.
हे बरोबर. काय नाव आपलं?
पशुप्रेमी.
पशुप्रेम.
हां.
बरं, ठीक.
बघू शकता मित्रांनो, हे गोंड्यामध्ये आहेत कासरे, मोरक्या.
हे लावतो 180 ला, 200 ला. बोला.
किती सांगितली दादा किंमत?
लावतो बघा, कुठं बघा तुम्ही.
हो, किती सांगायला किंमत?
कोणते? हे 2200 रुपयाला.
2200 रुपयाला.
कोणत्या पाहिजे लावतो जाऊन बघा.
बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता. त्यांचा बाजार पाथरीला, परभणी, बोरी, गंगाखेड.